दिनांक अठरा मार्च दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजून पाच मिनिटं ते बारा वाजून पंचवीस मिनिटांच्या दरम्यान चिंचणी वांगी पोलीस ठाणे हद्दीत लोकसभा दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने चिंचणी व तडसर या गावात दंगा काबू योजना व रूट मार्च काढण्यात आला. सदर दंगा काबू रंगीत तालीम करता पोलीस ठाणेकडील दोन अधिकारी, पंधरा अंमलदार, सात होमगार्ड, कडेगाव पोलीस ठाणेकडील दोन अधिकारी, सात अंमलदार, महसूल कार्यालयाकडील सर्कल पवार, पाच चारचाकी वाहने, एक अँब्युलन्स व एक फायर ब्रिगेड सामील होती. अनिल जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक, चिंचणी वांगी पोलीस ठाणे. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी कडेगावहून प्रतिनिधी संपत जाधव. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.